दीर्घ श्वसन केलं पाहिजे. दीर्घ श्वसन तुम्ही करत राहिलात तर आपले जे गुणसूत्र आहेत त्याच्यावरच्या ज्या कॅप्स आहेत ते आपलं वय वाढेल तशा त्या सैल होऊन छोट्या छोट्या व्हायला लागतात. पिढीमधल्या तरुणांना की ज्यांना दीर्घायुष्य व्हायचं असेल तर त्यांनी हायली प्रोसेस्ड फूड हे टाळलंच पाहिजे. जे कारखान्यात तयार होतं, जे पॅकेटमधून येतं, जे बॉक्समधून येतं, जे प्रिझर्व्ह करायला लागतं, जे फ्रोझन आहे ते टाळलं आणि तुम्ही ताजं खाल्लं तर खूप उपयोगाचं आहे. एका पिढीपर्यंत राहायचं आहे जिवंत त्यांनी एक छान घर बांधावं. ज्याला 3 पिढीपर्यंत राहायचं आहे त्यांनी शेत जमीन घ्यावी आणि ज्याला अमर व्हायचंय त्यांनी एक पुस्तक लिहावं.
ऐक <laughs> किती छान.
तर आयुष्याचा असा अर्थ आहे ज्याला जो सापडेल तो सापडेल आणि त्यासाठी दीर्घायुष्य होणं अतिशय गरजेचं आहे. आणि दीर्घायुष्य म्हणजे नुसतं बेडवर पडून राहण्यात पण काही अर्थ नाही.
करेक्ट.
आपल्याकडे अशी पद्धत होती की सकाळी आंघोळीच्या वेळी उठून सूर्याला अर्घ्य द्यायचं. तर सूर्याचं ऊन उघड्या अंगावर घेतलं पाहिजे. याच्यामुळे व्हिटॅमिन डी मिळतं हे आहेच, पण याचबरोबर सर्केडियन रिधम, जे आपण सूर्याबरोबर जगतो, जसे पाखरं जगतात, सकाळी उजाडल्यावर ती बिचारी आपलं खाणं शोधायला जातात आणि सूर्य मावळला की घरट्यात येऊन झोपतात.
नमस्कार मंडळी, मी Smita Shewale. चारची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याबरोबर Dr. Priya Dhandage आहेत आणि आज आपल्याला त्या महत्त्वाच्या गोष्टीवर मार्गदर्शन करणार आहेत. आता दीर्घायुषी आपण का व्हायचं किंवा दीर्घायुषी व्हायचं म्हणजे काय आणि ते होण्यासाठी काय काय करायचं, म्हणजे आहार विहार हा तर आलाच, पण त्या पलीकडे आणखीन त्यांच्याकडे खूप इंटरेस्टिंग स्टोरीज आहेत. हे सगळं आपण या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत, तेव्हा शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार डॉक्टर प्रियाताई, तुम्ही खूप छान बोलता आणि तुमच्याकडे ना खूप छान स्टोरीज असतात.
नमस्कार.
म्हणजे तुम्ही आम्हाला समजावून सांगता सांगता इतकी वेगवेगळी उदाहरणं देता, कुठल्या देशामध्ये काय घडतंय आणि या सगळ्या माहिती आम्हाला देता. म्हणजे हे एवढा सगळा अभ्यास करता कधी तुम्ही?
<laughs> आवड असली की सवड निघते तसं आहे. मला असं मी कुठल्याही विषयात खोलात जायची गरज म्हणजे सवय आहे. आणि दुसरी गोष्ट की ते साध्या सोप्या भाषेत कसं जास्त लोकांना पटेल असं उदाहरण देऊन सांगता येईल याकडे माझा कल असतो.
नाही, खूप छान, खरंच खूप छान सांगता तुम्ही आणि त्यामुळे ते पटकन रिलेटही होतं.
Thank you.
आजचा आपला जो विषय आहे की दीर्घायुषी होण्याचं रहस्य. मुळात मला असं वाटतं की का दीर्घायुषी व्हायचंय, म्हणजे का दीर्घायुषी व्हावं?
असं म्हणतात की आयुष्य जे आहे ते माणसाला 100 वर्षांचं आहे.
हं. हं.
तर या 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये माणूस 60ला आला ना की मग तो म्हणतो मी निवृत्त झालो.
हं. हां.
तर आपल्या आयुष्याचं ध्येय काय, पर्पज काय, मुळात दीर्घायुष्य व्हायचं का आणि कुणासाठी?
हां. हां. हं.
हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जे अमर झालेले लोक आहेत आपल्या भारतीय मायथॉलॉजीप्रमाणे, अश्वत्थामा, तर असं होतं की अश्वत्थाम्याला जो अमरत्वाचा वरदान मिळालेला आहे ते त्याच्यासाठी शाप ठरलेला आहे. अश्वत्थामा भटकतो आहे. तर असं आहे की अमर होण्यापेक्षा किंवा दीर्घायुष्य जगण्यापेक्षा आपलं आयुष्य अधिक अर्थपूर्ण असलं पाहिजे आणि त्या आयुष्यामधला तो जो काही अर्थ आहे तो आपल्याला शोधता आला पाहिजे. शोधल्यानंतर त्या गोष्टीसाठी आपल्याला कृतीही करता आली पाहिजे. नाही तर नुसतंच पुस्तक वाचायचं, अरे what is the purpose of life, मग अमुक आहे असं, तर ते कृती पण करता आली पाहिजे, तर त्या दीर्घायुष्याला अर्थ आहे, नाही का? म्हणजे असं म्हणतात की जगताना आपण काय एकट्याने जगायचं, तर सगळ्यांना जगवता आलं पाहिजे, हसवता आलं पाहिजे, काही मनामध्ये काहीतरी पेरता आलं पाहिजे आणि आपण जाताना दुनियेला काहीतरी देऊन गेलं पाहिजे. आम्ही एकदा उज्जैनला गेलो होतो, ते एक तबला गुरु होते, त्यांनी आम्हाला एक सांगितलं की ज्या माणसाला एका पिढीपर्यंत राहायचं आहे जिवंत, त्यांनी एक छान घर बांधावं. ज्याला 3 पिढीपर्यंत राहायचं आहे त्यांनी शेत जमीन घ्यावी आणि ज्याला अमर व्हायचंय त्यांनी एक पुस्तक लिहावं.
<laughs> ऐक, <laughs> किती छान.
तर आयुष्याचा असा अर्थ आहे, ज्याला जो सापडेल तो सापडेल आणि त्यासाठी दीर्घायुष्य होणं अतिशय गरजेचं आहे. पण दीर्घायुष्य म्हणजे नुसतं बेडवर पडून राहण्यात पण काही अर्थ नाही. तर आपण ॲक्टिव्ह असलं पाहिजे, इतरांना आनंद देता आला पाहिजे, स्वतःलाही घेता आला पाहिजे, तर ते दीर्घायुष्य होण्यात आनंद आहे ना, तर इतरांना नकोसे होऊन बेडवर पडून राहण्यात काही अर्थ नाही.
म्हणजे मला असं वाटतं की दीर्घायुष्याची जी व्याख्या आहे ही खरं तर आनंदी जीवन जगणं म्हणजे तुम्ही दीर्घायुषी असणं आहे. म्हणजे 40ची जगा नाही तर तुम्ही 70 जगा, नाही तर तुम्ही 100 जगा, पण ती कशी जगता आहात किंवा ती किती सदृढ तुम्ही जगता आहात हे महत्वाचं आहे. आनंदी कसे आहात हे महत्वाचं आहे.
कसं आहे ना, जेव्हा आयुष्यात आनंद असतो, म्हणजे म्हणतात ना की बस स्टॉपवर उभं राहून आपण प्रेयसीची किंवा प्रियकराची वाट बघत असतो, तेव्हा एक एक क्षण सुद्धा आपल्याला एक एक वर्षासारखा वाटतो आणि दुःखाचे क्षण खूप लांबलेले वाटतात. त्यावर एक जपानी लोककथा आहे. उरामाशी तारो नावाचा एक तरुण मुलगा होता आणि समुद्रावर रोज जायचा. एक दिवस एक जलपरी आली आणि त्याला म्हणाली, चल माझ्यासोबत, आणि त्याला घेऊन गेली. की सुंदर जलपरी, आणि तिच्याकडे बघून तो मंत्रमुग्ध झाला आणि तिच्यासोबत गेला. गेला तर ड्रॅगन पॅलेसमध्ये ती त्याला घेऊन गेली आणि ड्रॅगन पॅलेसमध्ये तो राहिला. सुखच सुख, आनंदच आनंद. तरुण वयात जे काही सगळं बघायला किंवा त्याला जे छान छान जेवण असेल, खूप छान खेळ असतील, जलपरींचा सहवास असेल, असे त्याचे 3 महिने खूप आनंदात गेले. त्याला एक क्षण सुद्धा गावाची आपल्या आठवण, आपल्या घराची आठवण आली नाही. आणि मग 3 महिन्यानंतर एका क्षणी त्याला गावाची आठवण आली.
आणि मग तो म्हणाला मी परत जातो. जलपरी म्हणाली ठीक आहे जा तू परत. तो आला आपल्या गावी आणि बघतो तर काय, सगळं गाव बदललेलं, कुणीच गावात ओळखीची माणसं नाहीत. आणि मग चौकशी केल्यावर त्याच्या लक्षात आलं की 33 पिढ्या उलटून गेलेल्या आहेत.
ओ.
<laughs> आणि म्हणजे काय, त्याचं घरही सगळं नव्हतंच ते जागेवर, माणसं नव्हती, ते सगळं गाव 33 पिढ्यांच्या पुढं गेलं होतं. असं म्हणतात की जेव्हा तुम्ही आनंदात असता तेव्हा पिढ्यानपिढ्या उलटून गेल्यासारखा एक एक क्षण वाटतो.
करेक्ट.
त्यामुळे आनंदात जगणं हे जास्त महत्वाचं आहे.
म्हणजे दीर्घायुष्य असण्यासारखं आहे.
येस.
<laughs> हेच समजवायचं आहे आपल्याला सगळ्यांना.
<laughs>
पण हे दीर्घायुषी होण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा काय धारणा असली पाहिजे?
असं म्हणतात ना की तहान लागल्यावर विहीर खणून उपयोग नाही. घर शाकारायला घ्या उन्हाळ्यात, म्हणजे मग पावसाळ्यात तुम्हाला रक्षण मिळेल.
बरोबर.
छपरापासून गळक्या. तर तसं आहे की याची सुरुवात तरुणपणातच केली पाहिजे. एक तर सगळ्या व्यसनांपासून दूर राहा, व्यायाम करा आणि चांगला आहार घ्या. ह्या तीनही गोष्टी आपल्याला माहिती आहेत. पण एक सगळ्यात काही ज्या अभ्यासाच्या गोष्टी आहेत त्या मी सांगते आता. दीर्घ श्वसन केलं पाहिजे. दीर्घ श्वसन तुम्ही करत राहिलात तर आपले जे गुणसूत्र आहेत त्याच्यावरच्या ज्या कॅप्स आहेत ते आपलं वय वाढेल तशा त्या सैल होऊन छोट्या छोट्या व्हायला लागतात. तर तुम्ही जेवढ्या दीर्घ श्वसन कराल तेव्हा तेवढ्या त्या DNAवरच्या कॅप्स आहेत त्या चांगल्या व्हायला लागतात, त्या ग्रो व्हायला लागतात. म्हणजे शास्त्रीय माहिती. त्यामुळे दीर्घ श्वसन नक्की करा. आता तुम्हाला माहिती की प्रत्येक पेशीमध्ये मायटोकॉन्ड्रिया म्हणजे energy centre, power centre of the cell, पेशीचं केंद्रकमध्ये mitochondria असतो, ऊर्जा सेंटर असतं ते. तर ते वय होईल जसं जसं आपले ना, तर ते काम करेन असे होतात, त्यांची संख्या कमी यायला लागते. यासाठी व्यायाम केला पाहिजे. आणि तोही बाहेर म्हणजे पळणं, डोंगर चढणं, पोहणं असा व्यायाम केला की ती मायटोकॉन्ड्रियांची पुन्हा उत्पत्ती होते, त्यांची संख्या वाढते, त्यामुळे तुमची प्रत्येक पेशी पुन्हा तरुण होते.
म्हणून आपण व्यायाम करणं गरजेचं आहे आणि त्याबरोबर आहार सुद्धा तुमचा उत्तम असणं गरजेचं आहे.
हो, नक्कीच.
<laughs>
म्हणजे आहाराबाबत बोलायचं झालं तर
आपण बोलतोच आणि खूप सांगितलं पण आहे आपण या.
एकच सांगायचं की या पिढीमधल्या तरुणांना की ज्यांना दीर्घायुष्य व्हायचं असेल तर त्यांनी हायली प्रोसेस्ड फूड हे टाळलंच पाहिजे. जे कारखान्यात तयार होतं, जे पॅकेटमधून येतं, जे बॉक्समधून येतं, जे प्रिझर्व करायला लागतं, जे फ्रोझन आहे ते टाळलं आणि तुम्ही ताजं खाल्लं तर खूप उपयोगाचं आहे. आपल्या जगामध्ये ब्लू झोन आहे. ब्लू झोन म्हणजे काय की या झोनमधली माणसं, जिओग्राफिक झोनमधली माणसं सगळ्यात जास्त शतायुषी आहेत. याचा शास्त्रज्ञांनी शोध घेतला की ती का शतायुषी आहेत. एक ठराविक प्रदेशातलीच माणसं कशी काय शतायुषी बुवा, तर त्यांची जीवनशैली अभ्यासली. तर जीवनशैली अभ्यासल्यावर लक्षात आलं की ते प्लांट बेस्ड फूड जास्त खातात.
वनस्पती भरपूर खातात. हां, वेगवेगळ्या भाज्या, सॅलेड्स, उसळी, डाळी असं सगळं भरपूर खातात. नियमित व्यायाम करतात काही ना काहीतरी. सगळे एक किमान आठवड्यातले 3 ते 4 तास ते व्यायाम करतात. म्हणजे रोज अर्धा तास असं आपण म्हणूया. हां, रोज सूर्यप्रकाशात जातात सकाळी. का जातात? तर जेव्हा तुम्ही सूर्यप्रकाशात जातात, उगवल्या उगवल्या सूर्य, तेव्हा एकतर व्हिटॅमिन डी मिळतं हेही आहेच, पण आपला जो सर्कॅडियन रिदम आहे, आपण सगळेजण या सूर्यमालेचा भाग आहोत, पृथ्वी. तर आपल्याकडे अशी पद्धत होती की सकाळी आंघोळीच्या वेळी उठून सूर्याला अर्घ्य द्यायचं. तर सूर्याचं ऊन उघड्या अंगावर घेतलं पाहिजे, याच्यामुळे व्हिटॅमिन डी मिळतं हे आहेच, पण याचबरोबर सर्कॅडियन रिदम म्हणजे आपण सूर्याबरोबर जगतो, जसे पाखरं जगतात. सकाळी उजाडल्यावरती बिचारी आपलं खाणं शोधायला जातात आणि सूर्य मावळला की घरट्यात येऊन झोपतात. आता माणसांनी तो सर्कॅडियन रिदम पाळलेला नाही, त्याच्याविरुद्ध मोठंच बंड केलेलं आहे. म्हणजे सूर्य पुन्हा उगवायची वेळ झाली तरी आपण झोपलेलो नसतो. तर तो सर्कॅडियन रिदम जागृत व्हावा म्हणून सकाळी सूर्य बघायचा. ही माणसं तिथं ते करतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करतात त्या ब्लू झोनमधली माणसं म्हणजे ती अतिशय सामाजिकरित्या एकमेकाशी बांधलेली आहेत. आता मेट्रो सिटीज असू देत, लहान शहरं असू देत, सगळीकडे माणसं आपापल्या घरात बंदिस्त झालेली आहेत. संध्याकाळच्या वेळी त्या पारावरच्या गप्पा गेलेल्या आहेत. तुझं काय झालं, माझं काय झालं विचारणा नाही. ही जी शतायुषी गावं आहेत याच्यामध्ये अजून ते बंध जपलेले आहेत. त्यांची इमोशनल हेल्थ आणि सोशल हेल्थ अतिशय उत्तम आहे आणि दीर्घायुष्यासाठी ते अतिशय महत्त्वाचं आहे.
क्या बात आहे, अगदी खरं बोललात तुम्ही. पण आपण दीर्घायुषी व्हावं ह्याची सुरुवात ही कधी करायला हवी? म्हणजे <laughs> मला असं वाटतं की मला छान जगायचंय म्हणून अर्थात आपण आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे, आरोग्याची घेतली पाहिजे, आपण आपल्या मानसिक गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आपण त्यासाठी प्रयत्न करतोच किंवा आपण ऐकतो खूप. पण मला दीर्घायुषी व्हायचंय म्हणून खऱ्या अर्थानं आपण कधी काळजी घ्यायला सुरुवात करायची?
मगाशी मी म्हटलं तसं तरुणपणातच केली पाहिजे, पण ठीक आहे, निदान 40 नंतर तरी केली पाहिजे. यासाठी तुमचे मसल्स चांगले असले पाहिजेत. हां, कारण हाडं आणि मसल्स हे महत्त्वाचे आहेत याच्यामध्ये. तर मसल्स असले पाहिजेत चांगले, त्यासाठी छान व्यायाम केला पाहिजे, बाहेर जाऊन केला पाहिजे. म्हणजे VO2 max म्हणजे आपली प्रत्येक किलो मागे, आपल्या वजनाच्या किलो मागे प्रत्येक मिनिटाला ऑक्सिजन कॅरी करण्याची कपॅसिटी आहे, ती वाढवली पाहिजे. आणि ती आपण जेव्हा बाहेर हवेमध्ये व्यायाम करतो एरोबिक, तेव्हा ती वाढते.
अच्छा, बरं. म्हणजे हवेमध्ये शक्यतो नैसर्गिक वातावरण.
येस, आणि निसर्गाकडेच गेलं पाहिजे. म्हणजे बंद खोलीत बंद जिममध्ये व्यायाम करण्यापेक्षा तुम्ही जंगलात फिरायला जा, नदीत पोहायला जा, अशा गोष्टी जर केल्या तर त्या जास्त उपयोगाच्या आहेत.
लाभदायक ते तुम्हाला.
येस, लाभदायक आहेत. आणि एक जपानी नियम आहे, हारा हाचिबू. म्हणजे काय, तर आपल्याला वाटतं त्याच्या 80%च खा. तर असं प्लेटमध्ये वाढून घेताना हे लक्षात घेतलं पाहिजे. अन्न वाया घालवता कामा नये हा तर विचार आहेच त्याच्यामागे, कारण मोठ्या व्यक्तींनी मागच्या येणाऱ्या पिढ्यांचा याबाबत विचार केला पाहिजे. पण असं जेवण जेवा, ते आनंदाने जेवा. तुम्ही जर स्लोली खात राहिलात आणि TV समोर न बसता किंवा लॅपटॉप समोर न बसता, तर त्यातलं जास्त पोषण शोषलं जातं, असं शास्त्रज्ञांनी एक निष्कर्ष नुकताच काढलेला आहे.
बेसिकली लाईफस्टाईल तुमचं योग्य रीतीनं तुम्ही फॉलो केलं पाहिजे आणि त्या गोष्टींना महत्त्व दिलं पाहिजे. आपण जेवढं जगतो तेवढं उत्तम जगणं महत्त्वाचं आहे. पण दीर्घायुषी होणं म्हणजे काय, तर बेसिकली खूप वर्ष जगलो तरी ते उत्तमरित्या जगणं. अगदी बरोबर आहे तुमचं. पण आपलं ना वय जसं वाढत जातं तसं पाय दुखणं, गुडघे दुखणं, अर्थात ते वीक होतात ना, म्हणून तर आपण जसं वय वाढतं तसं काठी हातामध्ये यायला लागते. तर त्यासाठी काय केलं पाहिजे?
हां, तुमची मोबिलिटी चांगली असेल तर मग बऱ्याच गोष्टी तुमच्या ज्या सिनियर वयामध्ये साधल्या जातात. मसल्स पायाचे आणि हिप्सचे हे दणकट असले पाहिजेत. त्यासाठी तुम्ही व्यायाम केलेला असला पाहिजे, नाहीतर मग चालणं मुश्किल होतं. उठणं जागेवरून, पायऱ्या उतरणं, पायऱ्या चढणं हे होतं. आणि आपल्याला बऱ्याच वेळा आपण बघतो की बऱ्याच लोकांचं चालणं आपण ज्येष्ठ नागरिकांचं बघतो तर प्रॉब्लेमॅटिक असं वाटतं. कोणी पाय ओढत चालतं, कोणी गुडघ्यावर जोर देत चालतं, चालणं म्हणजे अगदी कठीण होऊन बसतं. तर अशासाठी तुम्हाला ग्लुटस जे मसल्स आहेत आणि हॅमस्ट्रिंग्स मसल्स आहेत, म्हणजे मांड्यांचे मसल्स आणि हिप्सचे मसल्स, याचा वेगवेगळा व्यायाम केला पाहिजे. एक सोपा व्यायाम आहे की एक 12 ते 20 इंचाचा जसं जमेल तसा एक बॉक्स घ्यायचा. त्या बॉक्सवर एक पाय उभारून हे करायचं, म्हणजे एक पाऊल टाकायचं. त्याच्यामध्ये एक पाऊल कसं टाकायचं, तर पुढच्या पायामध्ये 60% वजन असलं पाहिजे, मागच्या पायामध्ये 40% वजन असलं पाहिजे. असं जर तुम्ही केलं तर मग तुम्हाला ते सतत केल्यामुळे तुमचे हिप्सचे मसल चांगले होतात. स्क्वॅट्स केले पाहिजेत आणि बॉडी बॅलन्सिंग करायला शिकलं पाहिजे.
हां, आणि मला असं वाटतं की पायऱ्या चढून जाणं आणि उतरणं हे सुद्धा केलं पाहिजे, कारण बऱ्याचदा उतरताना सुद्धा गुडघ्यांना बराच त्रास होतो. आणि त्यामधलं जसं वंगण असतं तसं ते काय म्हणूया, तर त्यासाठी आहार काय असावा?
आहारामध्ये कॅल्शियम भरपूर पाहिजे. तर त्यासाठी मग मी सांगितलं तसं दूध, दुधाचे पदार्थ, नाचणी हे सगळं आणि फर्स्ट क्लास प्रोटीन्स घेतले पाहिजेत त्यासाठी. आणि कॅल्शियममध्ये म्हणायला गेला तर तुम्ही मग दूध घ्या, दही घ्या, ताक घ्या, हे सगळं घ्या तुम्ही. याच्याबरोबरच पनीर घेऊ शकता तुम्ही.
नाचणी उत्तम स्रोत आहे, चवळी उत्तम स्रोत आहे, मेथी उत्तम स्रोत आहे.
हं. हं. हं.
हे सगळं भरपूर प्रमाणात घेतलं पाहिजे आणि आवश्यक असेल, डॉक्टरांनी सांगितलं तर कॅल्शियमची सप्लिमेंट पण घ्या.
हं, हं.
पण तुम्ही कॅल्शियमची नुसतं सप्लिमेंट घेऊन उपयोग नाही, त्यासाठी तुम्ही व्यायाम केला तरच ते कॅल्शियम उपयोगात येणार आहे.
बरोबर. आणि अँटी एजिंगसाठी स्किनवर किंवा तुमच्या जे कालांतरानं आपले केस गळू लागतात किंवा मग चेहऱ्यावर खूप सुरकुत्या येतात आणि ऑफकोर्स वयाचा परिणाम असतो तो. पण ते ते कमी होण्यासाठी मी अर्थात चॅनलवर सांगत असते वेगवेगळे उपाय. त्या व्यतिरिक्तही पुष्पौषधीमध्ये असे काही आहेत का तुमच्याकडे औषधं?
पुष्पौषधीमध्ये अँटी एजिंगवर नाही आहेत, पण ही जी अँझायटी डेव्हलप होते किंवा स्ट्रेस डेव्हलप होतो, हां, त्यामुळे आपलं वय जास्त दिसायला लागतं, जास्त सुरकुत्या येतात.
हां. हां. त्यामुळे हे जे प्रॉब्लेम्स येतात. बरोबर. हां.
आपण तणावग्रस्त असलो की मग जास्त आपला चेहरा ओढल्यासारखा दिसतो.
बरोबर. अगदी बरोबर.
या गोष्टी आपल्याला पुष्पौषधीमधून साधता येतील. ही औषधं तुम्हाला तणावमुक्त राहायला मदत करतील निश्चितपणे, कुठल्याही साईड इफेक्टशिवाय. याचबरोबर त्वचेच्या सुरकुत्या किंवा जे काय म्हटलं की त्यातलं कोलॅजिन कमी व्हायला लागतं, इलॅस्टिसिटी कमी व्हायला लागते हळूहळू एजप्रमाणे.
हं, हं. बरोबर. हं.
तर त्यासाठी गरज आहे की तुम्ही उत्तम प्रकारचं कोलॅजिन असलेल्या गोष्टी घेणं, म्हणजे सगळे नट्स घेणं.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यासाठी आपल्या चेहऱ्याचाही व्यायाम करणं.
हां, मसाज करणं.
येस.
येस. हे मी सगळं सांगते चॅनलवर आणि मी दाखवलेले आहेत मसाज कसे करायचे.
येस.
मी त्याच्यासाठी वेगवेगळे ऑइलसुद्धा सजेस्ट करते, कारण त्याने डेफिनेटली फरक पडतो.
<chuckles> या.
खरं तर वेगवेगळ्या विषयांनंतर बोलून झालं की मी गोल्डन टिप विचारते.
येस.
हा टास्क असतो डॉक्टरांसाठी. आणि तो दीर्घायुष्यासाठी तुम्ही काय गोल्डन टिप देणार? खरं तर मलाच उत्सुकता आहे. <chuckles>
आता एक दीर्घायुष्यासाठी सुपर फूड आहे,
हां.
तर ती म्हण आधी सांगते जी तयार केलेली आहे ती.
बरं.
Amla a day keeps doctor away.
हां. अच्छा. <laughs>
<chuckles> म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जर डॉक्टरपासून फार दूर राहायचं असेल तर रोज एक आवळा खा.
हां. हं.
आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर आहे, जे तुमची स्किन खूप छान करतं, तुमची प्रतिकारशक्ती वाढवतं, तुमचं कोलॅजिन वाढवतं, त्यामुळं तुम्हाला तारुण्य प्राप्त होतं.
हं. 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 बरोबर. खरंय.
त्यामुळं असं म्हणतात की जो आवळा खाईल तो दीर्घायुष्य होईल.
क्या बात है! आणि तुम्हाला माहिती आहे चॅनलवर ऑलरेडी मी सकाळी उठल्यानंतर आवळ्याचा शॉट पिण्याच्या काही रेमेडीज सांगितलेल्या आहेत किंवा आवळ्यासंदर्भातली माहिती सांगितलेली आहे.
या.
सो डॉक्टरांनी पण आपल्याला आता सांगितलेलं आहे, त्यामुळे ही गोष्ट आपण फॉलो केलीच पाहिजे.
आणि ज्यांना आवळ्याचा शॉट नको आहे त्यांनी आवळा सुपारी खा, मोरावळा खा किंवा आवळ्याचं लोणचं खा, काही खाऊ शकता.
हं. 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 काही पण आवळा गेला पाहिजे आणि एक आवळा तरी किमान दिवसातून.
येस, किमान एक आवळा खा.
बरोबर.
Thank you so much. छोटीशी छान स्वीट अशी टीप होती आणि या वेगळ्याच विषयावर तुमच्याशी गप्पा मारून खूप मजा आली.
Thank you.
धन्यवाद.
Thank you Smita.